नमस्कार. आज दिनांक 22 ऑगस्ट 2025, वार शुक्रवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune मधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजारात सद्यस्थिती संदर्भात आपल्याला शेतकरी बांधवांना सांगतो. दुसऱ्या टप्प्यातला लिलाव चालू झाला, पण अजून व्यापारी वर्ग मालाच्या आशेने पुन्हा मैदानात आहे. अजून तिसरा टप्पा चालू होणार आहे, परंतु रेट होणार नाही अशा परिस्थितीत ग्राहकांची भूक जरूर आहे, परंतु तरी पण ह्या भुकेला जास्त माल घेऊन आपण त्यांची भूक मंदवायची नाहीये. म्हणून आपण एक 2 दिवस 3 दिवस जरा थोडंसं सावधरित्या काढायचा, कारण की आताच ज्यावेळेस शेतकऱ्यांची मुलाखत घेतल्यावेळेस जाणवलं की शेवटच्या टप्प्यामध्ये आता ज्या बागा आहेत त्या थांबायच्या तयारीत नाही आहेत, ते एकदम येत आहेत. आणि ज्या बागा चालू होणार आहेत त्या बागांना थोडंसं हळूहळू काढलं, गणपती बसल्याच्या नंतर थोडासा संग्रह घेतला आणि गणपती उठल्यानंतर अजून स्पीड घेतलं तर त्या मालांचे रेट हे वाढणार आहे. टॉप क्वालिटीचे माल की आज जर पाहिलं तर हे असे माल जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला भेटतील की ते अजून 4-8 दिवस थांबू शकतात आणि त्या मालावर त्यांनी गडबड करून बाजार पाडू नये यासाठी आपण थोडंसं सावध राहिलं पाहिजे. कारण इथं जर पाहिलं हलके माल आहेत, टिपकेवारीचे माल आहेत, टिपकेचे माल बऱ्याचशा प्रमाणात आता थांबणार नाही. त्यांना 24 तारखेपर्यंत जेवढा काढायचा तेवढा माल काढा असं मी आवाहन केलेलं आहे. आणि सोमवार, मंगळवार, बुधवार ही थोडीशी आवक घटली तरी जवळपास ती थांबणार नाही हे मला माहिती आहे, पण ज्यादा गर्दी करण्यापेक्षा एक 4-6 दिवस आपल्याला महत्वाचे आहेत, कारण पाऊस उघडलेला आहे. पाऊस उघडलेला आहे, शेतकऱ्याला माहिती आहे की आता मला बाग काढायची आणि ती बाग काढत असताना एकदम गर्दी झाली तर माल होऊन जाईल. एक अनुभव आला की परवा दिवशी खरेदी केली होती की 800 रुपयांनी कॅरेट जागेवरती मागितलं. परंतु 800 रुपयांनी कॅरेट जागेवरती मागत असताना आज त्या शेतकऱ्याचा माल मार्केटमध्ये आलाय. जर शेतकरी हजर असेल तर त्यांची मुलाखत घेणार आहे. 55 रुपये कोटीने स्टार्ट झाला आणि वर 92 रुपयांनी गेला. ते वक्कल इथेच आहे आणि बऱ्यापैकी आहेत ते शेतकरी इथं. तर अशा शेतकऱ्यांना मी आवर्जून सांगेन की बऱ्यापैकी आज आपल्याला जर कुठंतरी फसून जायचं नसेल तर आपल्याला थोडंसं याच्यामध्ये आपल्याला सावध राहावं लागेल आणि सावध राहत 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 आपल्याला मार्केटिंगच्या बाबतीत आपण या ठिकाणी आणि एक शेतकऱ्याला दिसत होता, तुम्ही सांगितलं त्यांची मुलाखत होती, कारण 40 रुपयांनी जागेवर म्हणजे 800 रुपयाला कॅरेट, बरोबर? कसं मागितलं? आवाज 800 रुपये, 800 रुपयाला जागेवर मागितलं. आता ही तुमची गोटी आजची ही गोटी गेलेली काय भाव गेली? हा, 55 रुपये गोटी गेली. 800 रुपयाला कॅरेट मागितलं होतं आणि 55 रुपयाला गोटी जात असताना वर काय गेलाय नंतर 76, त्यानंतर 89, 92. खरं तर हा शेतकऱ्याला स्टार्टला 60 का 70 मी मागितलं, त्यावेळेस मी आलो त्यावेळेस गोटी 85 रुपये चालली होती. त्यांचा वेळ गेला मार्केटमध्ये, काय चाललंय काय बघ असतो, 4-6 दिवस गेले. पहिल्या टप्प्यात आले असते तर मला पाऊस चालू झाला, त्यानंतर पाऊस चालू झाला. पाऊस चालू झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला भयभीत झाला शेतकरी, पण तरीही शेतकरी घाबरला नाही, कारण तुम्ही मार्केट येऊन पाहिलं होतं बरोबर. 55-60 रुपये गोटी जर नसती गेली आज तुमचा ॲव्हरेज घसरला असता. आणि खरडा काय बाजार गेलाय? 34 रुपये खरडा आहे, पण लहान साईजचा आहे. खरं तर हे सद्यस्थितीमध्ये मी यासाठीच वर्णन केलं की बऱ्यापैकी आज आवक तुफान आवक आहे, अजून काही गाड्या उतरायच्या आहेत आणि अशा परिस्थितीत ग्राहकांची भूक असताना मी नक्कीच सांगेन हे माल गणपतीला चालणार आहे. हे माल गणपतीला चालत असताना हे 2-4 दिवस आपल्याला काढायचे, चांगल्या मालवाल्यांनी जरा थांबायचे आणि जर चांगल्या मालवाल्यांनी जर थांबलं आणि हे माल बाजारात निघून गेले तर हे गणपतीला 5 फळासाठी लागणार आहेत, याचे पैसे होतील. त्यांची गर्दी आणि चांगल्या मालाची गर्दी एकत्र झाली की बाजार ढासळणार. ही वस्तू मी पहिले पण सांगितलं, त्यामुळे बरेचसे शेतकरी थांबले. आणि ह्या मालवाल्यांना सुद्धा आज रेट पाहिला तर हे गोटी 42 रुपये रेट गेला. ते नंतर 10, 15, 20 रुपये सुद्धा माल जाता हे गणपतीमुळं या मालांचा रेट टिकून आहे. आणि चांगल्या मालवाल्यांना बऱ्याचशा प्रमाणामध्ये चांगल्या मालवांना आज जे जे माल थांबण्यासारखे आहेत, आता हे कॅमेरा इकडे करा, हा माल थांबू शकतोय, हा गणपती उठल्याच्या नंतर काढू शकताय अशा परिस्थितीतला माल आहे. परंतु काही भागात माशीचं प्रमाण आहे, माशीमुळं आपल्याला माल काढावा लागतोय. कारण माशी जर नसती तर मला असं वाटतं की हे शेतकरी गडबडले नसते. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कुठंतरी या शेतकऱ्याचा आजची परिस्थिती जाणवते. मला सांगा, तुमचं नाव सांगा.
राहुल नाना
राहुल नाना, गाव जामखेडून आलाय. हा तर माल कडक आहे, त्या मालाला अजून थांबू शकतोय, पण तुम्ही गडबड का केली? माशी लागली म्हणून गडबड केली, पण तरी माशीने थोडंफार डॅमेज होईल. पण या मालाचे पैसे गणपती बसल्यानंतर किंवा गणपती उठल्याच्या नंतर साधारणतः रेट ह्याचे अजून करंट घेणार आहे. परंतु आज एवढी आवक आल्यानंतर तुम्ही घाबरला होता? नाही घाबरला का? नाही घाबरला?
नाही नाही, एवढी आवक आल्यानंतर रेट पडतील नाही घाबरले. तुमचा विश्वास होता का? सणामुळं. जर सण नसता तरी पण अजून खाणारा वर्ग पण आहे. सणाला सगळे माल चालतात असे नाहीये, पण शेतकऱ्यांचा विश्वास आहे. एवढ्या 30-35 गाड्या खाली होत असताना सुद्धा आपल्याकडला शेतकरी घाबरला नाही, कारण तो युट्यूबवर अभ्यास करत होता, दररोज युट्यूब चॅनल पाहत होता, बघत होता. त्यामुळं जाग्यावरती कोणीतरी मागाय आला तरी तुम्ही नाही म्हणत होते. आता गोटी काय बाजार गेली आपली? 66 रुपये किलो गोटी गेलेली आहे. आणि त्याच्यानंतर टॉप असेल तो 100च्या वर असेल. 166 रुपये ते 166, 166 रुपये गेलाय. परत 160, 66 ते 160 रुपये गेलाय. मला आवर्जून ह्या सद्यस्थितीमध्ये हे जाणून द्यायचे, या मालाला जर टाइम असेल थांबण्यासारखा तर ज्यांना शक्य होईल, ज्यांना माशी असेल त्यांनी थांबू नका. कदाचित माशी तुम्ही मात करत असेल तर थांबा, पण या पावसाच्या नंतरचा करंट पाहता आजची परिस्थिती मंद होण्यासारखी असताना आपण बऱ्याच जणांना रोखले, जागेवर पण आपण टाईटच्या भूमिकेत राहिलाय. त्यामुळं आज 70-80 रुपये बागा मागायला लागले किंवा 100 रुपये बागा मागायला लागले होते आणि त्यातून रिजेक्शन करून येणार होते, बरोबर. पण आता तुम्हाला या युट्यूबच्या संवाद साधत असताना भीती मनातली गेली होती, बरोबर. अशा महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांना मनामध्ये भीती होती की माझा माल कमी देणार नाही, मी मार्केटलाच घेऊन जाईल. पण मी सांगेल या 2-4 दिवसात असे माल आणा आणि चांगले माल गणपती गणपती एकदा बसून गेले की माल तुम्ही या ठिकाणी असे माल दिसतील. 150, 160 गोटी, साधारणतः ती गोटी 61 म्हणजे 60 रुपयाच्या वरती जास्त परिस्थिती आहे. या मालाला गणपतीत चांगला रेट मिळावा, यांनी जास्त थांबू नका. हे माल बऱ्यापैकी निघून जावेत 24 तारखेपर्यंत. त्यांनी थांबलं नाही पाहिजे, पण जे माल कडक आहे त्यांनी थांबलं पाहिजे. हे ह्यासाठी की आज प्रचंड आवक असताना आजच खरा रेट ढासळावा पाहिजे होता, परंतु 2 दिवस आपण माल कमी काढायला लावले, ओले माल होते. आणि जर ओले माल जर आपण अशा अवस्थेत बाजारात ग्राहकांनी मंदी केली असेल, पण 2 दिवस शॉर्टेज ठेवल्यामुळं बाहेर गावी जाणारे माल थांबले आणि आज बऱ्यापैकी जो बाहेर गावाचा कडक माल किंवा जे सुकलेले माल, पाऊस ना आता बरंचसं महाराष्ट्रातला पाऊस कमी झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना एक दिलासा मिळालेला आहे की आता या वातावरणामध्ये आपल्या मालाचं नुकसान होणार नाही. त्यांनी थांबून थांबून माल काढा, विरुळ विरुळून माल काढा, कितीही आवक होऊ द्या, भूक तेवढी प्रचंड आहे. कारण पावसात आता ज्या शेतकरी व्यापाऱ्यांनी आपल्याला बागा मागत नव्हते किंवा सौदे कॅन्सल झाले होते, आता तेच व्यापारी तुमच्या दारात येणार. आणि जर पावसात दम काढला आहे, कोरड्या हवामानात अजून 4-7 दिवस दम काढा, तुम्हाला जागेवर रेट वाढणार आहेत. आणि योग्य जर वाटला रेट तर जागेवर देऊन टाका, फक्त त्याच्या अगोदर मोकळे आहे, हेच या निमित्ताने सांगतो. आणि महाराष्ट्रामध्ये आता कुठंही बागा चांगल्या जास्त राहिलेल्या नसताना व्यापाऱ्यांनी रेट जे डाऊन करायचा प्रयत्न केला होता तो आपण होऊन न दिल्यामुळं यंदाचं नुकसान टाळणार आहे आणि दिवाळीपर्यंत आपल्याला चांगला रेट मिळणार आहे. एवढंच या निमित्तानं मी मंदीमध्ये तुम्हाला आश्वासन दिलं होतं की या वर्षी कुठल्याही परिस्थितीमध्ये मंदी होणार नाही. पावसामुळेच मंदी झाली होती, पण आज जास्त माल येऊन सुद्धा जर रेट चांगले निघतात तर हे 4 दिवस गेल्यानंतर हलके माल कमी होईल आणि नंतरचा टप्पा चांगल्या मालाचा असेल त्यावेळेस रेट कडाडलेले असणार. घाबरायचं नाही, रडायचं नाही, आता लढायचं, एवढंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.